आज राजांचं आगमन राहुरी शहरामध्ये होत असताना नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तनाच्या माध्यमातून आज परिवर्तन महाशक्ती Maharashtra स्वराज्य पक्षाच्या वतीनं राजांनी ही उमेदवारीची माळ मसे साहेबराव पाटील म्हणजे आपले दादा यांच्याकडे या ठिकाणी सुपूर्द केली आणि तो झंडावाद सुरू झाला आणि याच झंडावादाचा स्वीकार करत अगदी राहुरी तालुक्याच्या राहुरी तालुका, पाथर्डी तालुका आणि नगर तालुक्याचा काही भाग दादांच्या कार्यप्रणालीखाली या ठिकाणी येऊ लागला. सर्व तरुणांचं संघटन, युवकांचं संघटन बरोबर घेऊन जात असताना ज्येष्ठांच्या आशीर्वाद, सर्वांच्या मायेचा आधार घेऊन या राहुरी शहरामध्ये, राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी दादांच्या कार्याची चुणूक या ठिकाणी उभी राहिली. आणि म्हणून आज त्या कार्यक्रमाची मी प्रास्ताविकसाठी आमंत्रित करतोय नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान उमेदवार साहेबराव पाटील मसे यांना आजच्या प्रास्ताविकासाठी.
यांची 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 उमेदवाराचे
प्रथम मी
चालू आहे, कसं कळतंय?
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांचे आदर्श, संपूर्ण Maharashtra चे नव्हे तर पूर्ण देशाचे Chhatrapati Sambhajiraje यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
लाईव्ह चालू आहे का?
थोडासा वेळ जास्त झाल्यामुळं मी तो आपल्या सर्वांची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. तसेच आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आमचे मित्र रघु मोरे, तसेच आपल्या प्रभागाचे माऊली थोरात साहेब, सर्व कोंडोटचे सरपंच अर्जुन पाटील मसे साहेब, व सर्वांचेच नावं घेतली पाहिजे, पण मी नाव घेण्यात वेळ घालवत नाही. जे प्रिंट मीडिया पत्रकार उपस्थित आहेत त्यांचं पण स्वागत करतो, त्यांना पण धन्यवाद देतो. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघ असा मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघामध्ये राहुरी आणि नगर आणि पाथर्डीचे काही गावे आहेत आणि तो एकत्रित मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघाची अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे. मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाही, कुठलेही रस्ते ठिका रस्ते व्यवस्थित नाहीत, पा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आणि जे शेतीला पाणी आपल्याला पूर्वी यायचं पाच पाच सहा सहा आठ आठ रोटेशनपर्यंत पाणी यायचं, परंतु आज एकही रोटेशन आपल्याला होताना दिसत नाही. आणि हे सगळं पाप हे आजी माजी आमदारांचं आहे. आणि यांनी आतापर्यंत यांना पंचवीस पंचवीस वर्ष आपण सत्ता दिली आणि पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष सत्ता देऊन सुद्धा या मतदारसंघाचं विकास होत नसला तर तुम्ही यांना मत का द्यायचं हा प्रश्न आहे. आणि यांनी मी काय करणार आहे त्याच्यापेक्षा यांनी काय केलं ते बघा. मला तुम्ही यांना पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष संधी दिली, परंतु या लोकांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही, कुठल्याही प्रकारचे सोयी सुविधा लोकांना दिलेल्या आहेत. प्रथमतः राहुरी कारखान्याची परिस्थिती अतिशय खराब आहे. राहुरी कारखाना बंद पाडायला जबाबदार कोण, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि काल परवा मी ही उमेदवारी मिळेपर्यंत भाजपमध्ये होतो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये असताना कारखान्याची सत्ता माजी खासदार सुजय विखे पाटलांच्याकडे होती आणि तसे असताना सुद्धा जिल्हा बँकेचे चेअरमन हे भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार आहेत आणि ते जिल्हा बँकेचे चेअरमन असताना जर कारखान्याला तुम्ही कर्ज उपलब्ध करून देत नसाल, सुजयदादाच्या ताब्यात कारखाना असताना जर कर्ज उपलब्ध करून देत देत नसाल तर तुम्ही विचार केला पाहिजे की हा कारखाना बंद पाडायला जबाबदार कोण. काय झालंय की त्यांनी मिरवायचं काम केलंय. रामदास पाटील धुमाळ कारखान्याचे चेअरमन असताना चव्वेचाळीस कोटी रुपये कारखान्याला दिले आणि चव्वेचाळीस कोटीमधून सव्वीस कोटी रुपये पाठीमागं काढून घेतले. सव्वीस चव्वेचाळीस मधून सव्वीस कोटी गेल्यानंतर किती कोटी हातात आले? अठरा कोटी रुपये हातात आले. आणि त्याच दिवशी त्यांनी पेपरला एक जाहिरात पण टाकली का इतके पैसे कारखान्याला दिले आणि इतके पैसे मी कारखान्याला दिले, परंतु त्या बातमीमुळे असं झालं की जे व्यापाऱ्यांचे देणं ठकलं होतं ते व्यापारी दारात येऊन बसले. ते व्यापारी दारात येऊन बसल्यानंतर नाना नानांचा मला फोन आला. नाना आता नाही आहेत, हयात नाही आहेत, पण नानांचा मला फोन आला. माझं पण नाव होतं त्या ज्या म्हणजे ज्याच्यामध्ये जी जाहिरात टाकली त्यामध्ये माझं पण नाव होतं, पण मला त्यावेळेस ते काही कळलं नाही. तर नाना मला म्हणले, अरे साहेबराव तू काय केलं म्हणे, काय करताय तुम्ही, तुम्हाला काही कळायला पाहिजे. कर्ज दिलं चव्वेचाळीस कोटी रुपये, तुम्ही त्याच्यातून सव्वीस कोटी रुपये पाठीमागे घेतले, हातात आले अठरा कोटी रुपये, आणि तुम्ही जाहिरात टाकल्यामुळे सगळे व्यापारी इथे येऊन बसले. मला कारखाना चालू करायला, कामगारांना पैसे द्यायला पैसे पाहिजे होते, ते व्यापारी दारात येऊन बसल्यामुळे मला नियोजन करता येईना. म्हणजे विकास मंडळाचे अध्यक्ष, विकास मंडळाचे सर्व सर्व ते व्यथित झाले, त्यांना सुद्धा काही कळायला तयार नाही. म्हणजे नानांनी, आम्ही सर्वांनी माझे माझे आमदार कर्डिले साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच माणसांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्यांना संपवण्याचं काम केलं. आणि राहुरी कारखाना बंद पाडायला शंभर टक्के जबाबदार कर्डिले साहेबच आहे. आणि जर हे तर तनपुरेंनी हे तनपुरेंनी बोलायला पाहिजे होतं की कर्डिले कारखाना बंद पाडण्यासाठी जबाबदार कसे, पण तनपुरेंच्या संस्था आहे, तनपुरेंचं प्रस्थ आहे आणि ते काय त्यांचे एकमेकावर ऍक्शन घ्यायला तयार नाही, त्यांची मिली बघत आहे. म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण घाबरू नका. जरी संख्या कमी असली, यांच्याकडे संस्था आहेत, यांच्याकडे दबाव तंत्र आहे, त्याच्यामुळं जनसंख्या जरी कमी असली तर सामान्य मतदार आपल्या बरोबर आहे. मी मी नगर पाथर्डीचा दौरा आटपून दोन दिवसापूर्वी राहुरीचा दौरा चालू केला आणि तिथं गेल्यानंतर कार्यकर्त्यांनी जे वेदना व्यक्त केल्या, जे त्यांचे घराणे मांडले, ते व्यथित झाले कार्यकर्ते. का हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कोणी विचारायला तयार नाही, शिवसेनेचे जे कार्यकर्ते होते त्यांना कोणी विचारायला तयार नाही, यांना सत्ता मिळाली. मुंडे साहेब असताना चंद्रशेखर कदम आमदार होते, चंद्रशेखर भाऊंनी सांगितलं की मला उमेदवारी नको. ते उमेदवारी नको म्हणल्यानंतर शिवाजीराजे गाडे पाटील त्यावेळेस होते आणि मुंडे साहेबांचे माझे संबंध अतिशय चांगले होते. तर मुंडे साहेबांनी <clears throat> Munde साहेबांनी मला बोलवून घेतलं, हे बघ साहेबराव म्हणे, आपल्याला भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आणायचं आहे आणि त्यासाठी म्हणजे साधारण तीन ते चारचा टाइम असेल, आज समजा चारचा टाइम, हाच टाइम आपल्याला भारतीय जनता पार्टीचं सरकार आणायचंय आणि आपण शिवाजी गाडेंना उमेदवारी देतो. शिवाजीराजे आणि आम्ही बरोबरच मुंबईत त्यांच्या घराजवळ होतो. तर त्यांनी मला बोलून घेतलं, आम्हाला एकत्र बसवलं. आमच्या इतरही कार्यकर्ते त्या त्यामध्ये होते, इच्छुक होते, ते पण होते. त्यांनी सर्वांना मुंडे साहेबांनी बरोबर घेतलं आणि सांगितलं की एवढ्या वेळेस आपल्याला सगळ्याला थांबावं लागेल आणि थांबल्यानंतर पुढच्या वेळेस मी शंभर टक्के तुमचा विचार केल्याशिवाय राहणार नाही. यावेळेस शिवाजी गाडेंना उमेदवार द्यायची, शिवाजी कैलासवासी शिवाजी गाडेंना उमेदवार द्यायची. असं झाल्यानंतर मी आता मुंडे साहेब म्हणल्यानंतर आम्ही थांबलो, ठीक आहे साहेब म्हणलो, काय अडचण नाही. परंतु कैलासवासी मुंडे साहेबांचं देहांत झाल्यानंतर ह्या माणसाने कोणाचं काही ऐकलंच नाही. याला यांचे जे प्रश्न आहेत, याच्यावर जे वीस वीस केसेस आहेत, ह्या सगळ्या झाकण्यासाठी आमदारकीचा कवच घेऊन हा माणूस फिरत असतो. याला आमदारकीशिवाय करमत नाही. आणि काय झालंय की मग त्याच्यानंतर मुंडे साहेब गेले, प्रमोद महाजन गेले, अटल बिहारी वाजपेयी गेले, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता वाऱ्यावर सुटला. तर मी प्रथमतः मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाकारली. प्रथमतः खा आपले छत्रपती संभाजी राजांना पहिलं अभिवादन करतो की त्यांनी मला उमेदवारी सादरी एबी फॉर्म देऊन त्यांच्या पक्षाची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. तीस वर्षापासून सातत्याने मी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पळतोय, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये तशी काही परिस्थिती नाही का काम करणाऱ्या माणसाला संधी मिळतेच असं. आणि बघा तुम्ही एक गोष्ट बघा, भारतीय जनता पार्टीचं काय चाललंय, भारतीय जनता पार्टीचं Maharashtra चं गुजरातीकरण चालू आहे. Maharashtra आतले सगळे उद्योगधंदे गुजरातमध्ये चालले आहेत. Maharashtra तले काय काय गुजरातमध्ये जाईल, सगळ्या मुंबईतल्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट गुजरातमध्ये चालले. आणि हे सगळं होत असताना आपल्या Maharashtra चा मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि गुजरातला एक मुख्यमंत्री आणि एक मला वाटतं एकच उपमुख्यमंत्री गुजरातमध्ये, तर असे आणि गुजरातचे एक मुख्यमंत्री आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आणि गुजरातचे एक उपमुख्यमंत्री, हे सगळे लोक गुजरातची झोळी भरण्याचं काम करतात. तेव्हा याला हद्दपार केलं नाही तर आपला आपल्याला कोणीच माफ करणार नाही. आणि छत्रपती ही अशी व्यक्ती आहे, यांना राजकारणाशी घेणं देणं नाही, पण त्यांनी या गोष्टी बघितल्या. आपण जर या प्रक्रियेमध्ये उतरलो नाही, आपण जर या गोष्टीमध्ये लक्ष घातलं नाही, आपण आणि ते त्यांनी स्वतः पक्ष स्थापन नाही केला, जनतेने त्यांना आग्रह केला की साहेब तुम्ही पक्ष स्थापन करा, तुम्ही जर पक्ष स्थापन नाही केला तर या Maharashtra चं गुजरातीकरण झाल्याशिवाय राहणार नाही आणि सगळे उद्योगधंदे, सगळ्या फायनान्स म्हणजे जे आर्थिक आर्थिक संस्था आहेत त्या सगळ्या गुजरातमध्ये जातील. म्हणून आपल्याला यांना धडा शिकवायचा आहे, आपल्याला यांना धडा शिकवायचा आहे आणि यांना जमिनीवर आणायचं आहे. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की राहुरी तालुका, नगर तालुका आणि पाथर्डी तालुक्याचा पाण्याचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न, मुलांच्या शाळेचा प्रश्न, हे सडकेचा प्रश्न, हे सगळे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असले तर आपण येत्या वीस तारखेला आपलं मत हे सप्तकिरणांसहित पेनाची नीब, सप्तकिरणांसहित पेनाचं नीब हा हे माझं चिन्ह आहे आणि त्याचा अनुक्रम नंबर आहे सात. सप्तकिरणांसहित पेनाची नीब, त्याचा अनुक्रम नंबर आहे सात. या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. मी तुम्हाला सांगतो, यांना पंचवीस वर्षे कोणाला तीस वर्षे तुम्ही सत्ता दिली, परंतु यांनी काही केलं नाही. तुम्हाला एकच सांगतो, मी या स्टेजवरून एकच आव्हान करतो, नगर पाथर्डी नगर पाथर्डी आणि राहुरी मतदारसंघाच्या जनतेला की तुम्ही मला संधी द्या, पाच वर्ष संधी द्या. तुम्हाला तुम्हाला कधीही तुमचं मत वाया गेल्याचं तुमचा विकास मी करून दाखवेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद दादा. अतिथी देवो भव या ठिकाणी आपण म्हटलं जातं तेव्हा बर चला, यानंतर आपल्याला संबोधित करण्यासाठी Maharashtra चं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी राजांचे तेरावे वंशज सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यामधून आपल्याशी हितगुज करण्यासाठी अगदी या ठिकाणी उपस्थित होत आहेत माजी खासदार आदरणीय सन्माननीय Chhatrapati Sambhajiraje.
राहुरी नगर पाथर्डी विधानसभेचे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय साहेबराव मासे पाटील, या विचार मंचावर इथं उपस्थित माननीय अर्जुनराव मसे पाटील, स्वराज्याचे स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब कुडेकर, सन्माननीय विचारमंच व इथं उपस्थित सर्व बंधू भगिनी, मला यायला उशीर झाला याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. साहेबराव पाटलांनी सविस्तर पद्धतीने आपल्या अहिल्यादेवी नगर किंबहुना राहुरी नगर पाथर्डी विधानसभेचे सगळे प्रश्न सविस्तर पद्धतीने आपल्या पुढे मांडले आणि खरोखरच मला अतिशय खंत वाटते की हा मतदारसंघ ज्यांना आपण निवडून देतो आणि जे निवडून आल्यानंतर इतके अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, या प्रश्नावर बोलण्यापेक्षा अनेक लोक नुसतं हेवेदावे एकमेकाची करत ही निवडणूकच्या पुढे जातात आणि निवडणूक संपून जाते आणि एक पुढे आमदार होतो आणि तो आमदार परत पाच वर्ष काढतो.
मला आश्चर्य ह्याच सुद्धा वाटतंय आणि थोडा मला साहेबरावांच्यावर सुद्धा राग सुद्धा येतो. त्याला कारणच हे आहे की आयुष्यभर तुम्ही भाजपच्या बरोबर राहिलात, एक सुसंस्कृत नेतृत्व आहे साहेबरावांचं, काम करण्याची पद्धत, विचारपूर्वक अनेक विषय हाताळण्याची त्यांची पद्धत आणि शांत पद्धतीने आपल्या एका पार्टीची निष्ठा ठेवून या पंधरा वीस वर्षात त्यांनी काम केलेलं आहे. राग ह्याच्यासाठी आहे की इतके वर्ष तुम्ही का लावलं? तुम्ही तुमच्या ज्या पक्षात तुमची जी निष्ठा होती त्या पक्षाने तुम्हाला ज्या पद्धतीने काय काय द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही आणि आणि मग तुम्हाला Swarajya हा एक मार्ग दिसला स्वराज्य पक्षाचा. ही चांगली बाब आहे, पण ज्या पद्धतीने तुमच्या इथं भाजपचे उमेदवार ज्यांना घेतलं आणि त्या भाजपच्या उमेदवाराच्यावर तुम्ही पूर्वी काम कसं करू शकला हाच माझा मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे एवढा सज्जन माणूस, सज्जन माणूस, सुसंस्कृत माणूस तुम्ही मांडीला मांडी लावून कसं बसू शकता? का पलीकडचा भाजपचा उमेदवार आणि पूर्वीचा राष्ट्रवादीचा उमेदवार किती गुन्हे आहेत, म्हणजे पूर्ण पान जर छापलं त्यांच्याबद्दल तर ते कमी पडेल प्रेस म्हणजे पेपरचं वृत्तपत्राचं पान, एवढे गुन्हे आहेत आणि तरी तुम्ही अशा लोकांची कसं काम करू शकता? तेही मसे पाटील, जे मसे पाटलांचं घराणं, दोन I S office, एक I S officer, एक I F S officer, तुम्ही त्या दोघांच्या भावांच्या पेक्षा आणि सुसंस्कृत वाटतंय मला असं वाटतंय शांत पद्धतीने, म्हणजे आश्चर्य आहे म्हणजे मला. आणि आपण लोक कोणाकोणाला निवडून देतो, मला खऱ्या अर्थाने राहुरी नगर पाथर्डीच्या लोकांना विचारायचंय, तुम्ही अशा मंडळी निवडून कसं देऊ शकता जिने तुमच्या भागाचा विकासाचा विषयच काही बोलत नाहीये. ग्रामीण रुग्णालय तुमचं जे आहे ते बंद पडण्याच्या मार्गावर आहे. स्टेट ऑफ आर्ट म्हणा किंवा सुविधा व्यवस्था ज्या ज्या लागतात, सुविधा लागतात त्या तिथं काहीच मिळत नाहीत. नवीन हॉस्पिटल जे काढायचे ते ह्या दोन आमदार आणि माजी आमदाराच्यामुळे तो विषय तिथं ठप्प झालेला आहे. तुमचा अहिल्यानगर ते मनवाडचा रस्ता तो बंद पडलेला आहे या दोघांच्या भांडणात. अनेक रस्ते एकमेकाच्या तीन तालुक्यात जोडण्याचे जे रस्ते आहेत त्याचा विषय नाही. तुमच्या शिक्षण संस्था पोस्ट ग्रॅज्युएशनला जर कोणाला इथं जायचं तर इथं कुठं जाऊ शकत नाहीये. प्राथमिक शाळा ह्या बंद पडायला लागलेल्या आहेत. माध्यमिक शाळेची परिस्थिती वेगळीच आहे. म्हणजे ह्या सगळ्या अशा म्हणजे एवढ्या इतके प्रश्न तुमचे इथं तुमच्या डोळ्यासमोर आहे. पाण्याचा प्रश्न तुमचा आहे, मगाशी साहेबरावांनी सांगितल्याप्रमाणे एवढे सगळे प्रश्न असताना सुद्धा तुम्ही आपले लोक मतदान करू शकतात. मला मला खंत वाटायला लागली, पण मला आनंद आहे. पलीकडे राहत असताना सुद्धा आज त्याला पटत असेल की स्वराज्य पक्ष जर त्यावेळी आला असता पूर्वीच तर तुम्ही आमच्या बरोबर झाला असा मला विश्वास आहे. पण असं उशीर केव्हा होते, स्वराज्य पक्षाचा जन्म हा एक तीन चार महिन्यातच झालाय आणि या तीन चार महिन्यातनं आमची ही सुरुवात आहे. त्या पहिल्या चार महिन्यातच तुम्ही आमच्याकडे आला, पण चांगले उमेदवार, चांगले सुसंस्कृत लोक जपण्याचं काम हे स्वराज्य पक्ष नेहमी करणार, हे मला या प्रसंगी सांगायचंय. त्यांचे धाकटे बंधू योगेश मसे हे रायगडला कलेक्टर होते आणि ते माझे सहकारी, कारण का मी रायगड किल्ल्याचं प्राधिकरणचा अध्यक्ष आहे, ते माझे मेंबर सेक्रेटरी म्हणून जिल्हाधिकारी होते. तेव्हा आमचे नेहमी चांगले संबंध आहेत. ते सुद्धा एक सुसंस्कृत, एक चांगल्या पद्धतीने काम करत असतात आणि अशा पद्धतीने चांगले माणसं सुद्धा पक्षाला जोडणं ही पक्षाची जबाबदारी आहे. आणि म्हणून स्वराज्य पक्षात खऱ्या अर्थाने चांगले लोक जोडण्यासाठी आपण एकत्र आलोय. पण मला अजूनही सगळ्या <clears throat> Rahuri नगर पाथर्डीच्या लोकांना सांगायचं आहे, जे काही या पंच्याहत्तर वर्षात जे काही या पंच्याहत्तर वर्षात जे खालच्या पातळीचं राजकारण जे चालू आहे, किंबहुना Maharashtra ने असं केव्हाही अशी राजकीय गढूळ परिस्थिती पाहिलेली नाही. हे दुरुस्त जर करायची असेल तर आपल्याला स्वराज्य पक्षाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. म्हणूनच स्वराज्य पक्षाची निर्मिती झालेली आहे. आजही आपण नुसत्या मूलभूत सुविधावर बोलतो, खऱ्या अर्थाने विजन बॉन्ड प्रोग्राम आपण घेऊन जात नाहीये. आपण खऱ्या अर्थाने सांगत नाहीये की हे shivaji maharaj शाहू फुले आंबेडकरांचं हे Maharashtra आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचं Maharashtra जर आपल्याला एका एका परीने पुढे जर न्यायचं असेल तर त्याला एक तुम्ही दोन हजार एकोणतीसला तुमचा विजन काय, तुमचा दोन हजार चौतीसला विजन काय, बाकीचे राज्य कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, बाकी छोट्या वरती जर तुम्ही गेला तर हा तिथं तुमचा अनेक वेगवेगळे राज्य जे विजन घेऊन चाललेले आहेत त्यांचा विकास चांगला व्हायला लागलाय, आपला विकास हा तिथंच आहे. आज अर्जुनराव मसे चांगलं शेती करतात. आज मी परवा मी त्यांच्या घरी आलो, त्याला विचारलं आपल्याला चोवीस तास लाईट का मिळत नाही, बाकी सगळ्या राज्यातल्या लोकांना चोवीस तास लाईट मिळते. आज शेतकरी सुद्धा ज्यावेळी अंधारात जातो शेती करायला, कारण पाणी रात्री देतात, पाणी रात्री देत असतं त्याला बिचारायला त्या शेतकऱ्याला पर्याय नाही, तिथं रात्री जावं लागतं. कुठं साप चावला किंबहुना अनेक अनेक अडचणी, अनेक प्रतिकूल परिस्थिती असते रात्री. तर या सगळ्या गोष्टी Maharashtra ला कसं परवडतंय मला समजत नाही. आपण नुसतं इथं मोठे लोक इथे येतात आणि मोठे मोठे गप्पा गोष्टी करतात, मग ते पलीकडचे तुमच्या मतदारसंघात मोठे नेते, इकडचे पली इकडच्या बऱ्याच तुमच्या बाजूच्या जिल्ह्यात मोठे नेते, मोठ्या सगळ्या गप्पा गोष्टी होतात, पण तुमचा तालुका हा तिथंच आहे. तुमचा तालुकामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही. शेवटी राहुरी नगर पाथर्डीच्या सगळ्या लोकांनी विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला तेच तेच घराणेशाहीतलेच ते तुम्हाला निवडून, तेच आमदार आणि किंवा माजी आमदारांना निवडून द्यायचंय, काही चांगला माणूस तुम्हाला मतदारसंघातून तुम्हाला खऱ्या अर्थाने विधानसभेला पाठवायचं, हा सगळ्या लोकांनी ठरवणं गरजेचं आहे. आणि माझी एवढीच विनंती राहणार आहे की मसे पाटलांना की तुम्ही कुठं खचून जाऊन उपयोग नाही, तुम्ही जास्तीत जास्त सगळ्या गावात पोहोचायला पाहिजे, तुम्ही सांगायला पाहिजे की स्वराज्य पक्ष कशा माध्यमातून आलेले आहे, खऱ्या अर्थाने आमचा अजेंडा काय, आमचा विजन बॉन्ड प्रोग्राम कसा आहे, आणि हे खेळ खंडोबा हे सगळे हे राजकीय पक्ष म्हणजे शिवसेनेतले असतील, दोन शिवसेनेतले लोक असतील, दोन्ही राष्ट्रवादीतले लोक असतील, तिथं तुमचे काँग्रेस पक्षाचं मला माहित नाही काय बोलायचं, हा, आणि भाजप कसं खेळ करते सगळ्या पक्षांच्या मध्ये भांडण लावून, म्हणजे विजन बॉन्ड प्रोग्राम कुठेही चालत नाही. या सगळ्या गोष्टी आपण सांगायला पाहिजे. तुम्ही तो एक प्रश्न एक त्याला काय म्हणतात, सगळे अनेक प्रश्न काढले, याचं उत्तर या दोन्ही आमदारांनी आणि माजी आमदारांनी द्यावं. हे सगळीकडे जास्तीत जास्त घरी पोहोचायला पाहिजे. तुम्ही सगळ्या घरटी एकदा नाही, एकदा नाही, दोन तीन चार पाचदा हे ते पॅम्पलेट ते पॅम्पलेट हे सगळं हे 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 पॅम्पलेट तुमच्या सगळ्या लोकांच्या पण पोहोचायला पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर या सगळ्या आपल्या आपल्या सगळ्या जनतेने, या सगळ्या आमदारांना आणि माजी आमदारांना सुद्धा हे त्यांनी विचारावं, हे काय, ह्याचे प्रश्नाचे उत्तर आहेत काय? हे साहेबराव हे स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून हा प्रश्न हा विचारायला तुम्हाला, हे तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्यावर एकदा नाही तीन चारदा हे पॅम्पलेट त्यांच्यावर पोहोचवावं. अनेक ठिकाणी कोपरा सभा घ्या, अजूनही आपल्या हातात वेळ गेली नाही, चार पाच दिवस आपल्या हातात आहे, जेवढं शक्य होईल तुम्ही सभा घ्या. आज मला बऱ्याच ठिकाणी अनेक सभेला जायचं असल्यामुळं मी परत येणं शक्य नाही मला, पण तुम्ही पोहोचा अशी मी विनंती करतो आपल्याला सर्वांना. आणि आपण <clears throat> लक्षात ठेवा, वीस तारखेला आपण आपलं आपलं स्वराज्य पक्षाचं चिन्ह आहे हे पेनाची निब आहे, आणि कुठल्या नंबरवर आपण सात नंबरवर आहे. पेनाची निब आपण बटन दाबून सात नंबरवर बटन दाबून मोठ्या मताधिकांनी आपण मसे साहेबराव साहेबराव मसे पाटलांना निवडून द्यावं ही मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय स्वराज.
धन्यवाद साहेब.